वर शिवसेना मनसेचा झेंडा हवाय रे. सर्व महानगरपालिकेवर आपल्या ठाकरेंचा आवाज हवाय र. जागा हो, जागा हो, जागा हो मराठी माणसा, जागा हो, जागा हो, जागा हो मराठी माणसा.
जनतेच्या मनामनात शिवसैनिक व मनसैनिक घराघरात. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस. नवी मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवयुतीचे प्रभाग क्रमांक आठ अ नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार भरत अभिमन्यू लोंढे, तसेच प्रभाग क्रमांक आठ ब कुणाल श्याम गवते आणि प्रभाग क्रमांक आठ क मुक्ता सूर्यकांत मढवी व प्रभाग क्रमांक आठ ड युक्ता प्रेमनाथ म्हात्रे यांची निशाणी आहे मशाल, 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 मशाल. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवयुतीच्या उमेदवारांनाच. खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक आठचा सर्वांगीण विकास.
रांगड्या शिवसैनिका रक्त हे उसळू दे, आज हृदयातूनही घोषणा गरजू दे.
सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, नवी मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवयुतीचे प्रभाग क्रमांक आठ अ नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार भरत अभिमन्यू लोंढे, तसेच प्रभाग क्रमांक आठ ब कुणाल श्याम गवते आणि प्रभाग क्रमांक आठ क मुक्ता सूर्यकांत मढवी व प्रभाग क्रमांक आठ ड युक्ता प्रेमनाथ म्हात्रे यांची निशाणी आहे मशाल, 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 मशाल. मतदार बंधू आणि भगिनींनो, आम्ही शब्दावर नाही तर कामावरती विश्वास ठेवतो आणि आश्वासनापेक्षा कामाची नोंद जनतेसमोर असावी म्हणून आम्ही तुमच्यासमोर उभे आहोत. वारसा संधी देतो, पण विश्वास कामातूनच मिळतो. आमचा प्रवास पदांचा नाही तर जनतेची सेवा करण्याचा आहे. जमिनीवर राहून लोकांसाठी काम करणे हाच आमचा संस्कार आणि मार्ग आहे. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, तुमच्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही आणि जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही. आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. आमचा संकल्प म्हणजे शहराला फक्त मोठं नाही तर उत्तम बनवणं आहे आणि आमचा संकल्प म्हणजे आश्वासन नव्हे, जबाबदारी आहे शहराच्या विकासाची, स्वच्छतेची आणि सुरक्षिततेची.
हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा,
निष्ठेची मशाल, निष्ठावंतांची निशाणी मशाल, मशाल, मशाल. मतदार बंधू आणि भगिनींनो, नवी मुंबई शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवयुतीचे प्रभाग क्रमांक आठ अ नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार भरत अभिमन्यू लोंढे, तसेच प्रभाग क्रमांक आठ ब कुणाल श्याम गवते आणि प्रभाग क्रमांक आठ क मुक्ता सूर्यकांत मढवी व प्रभाग क्रमांक आठ ड युक्ता प्रेमनाथ म्हात्रे यांच्या मशाल या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
मुंबई साहेबांची हाय,
संधी शिवयुतीला, घनसोलीच्या विकासाला.
मुंबई साहेबांची हाय र. पुण्या.